देशाच्या राजकारणातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे सुरतच्या न्यायालयानं दिलेल्या निर्णयानंतर Congress चे नेते Rahul Gandhi यांची खासदारकी रद्द झाली आहे. अर्थात Rahul Gandhi यांची खासदारकी रद्द व्हायला ते स्वतःच कारणीभूत ठरलेत आणि त्याला कारण ठरलंय ते काही वर्षांपूर्वी Rahul Gandhi यांनी फाडलेला एक अध्यादेश आणि हाच अध्यादेश Rahul Gandhi यांची खासदारकी रद्द व्हायला आता कारणीभूत ठरल्याचं बोललं जात आहे. कोणत्याही गुन्ह्यात आमदार किंवा खासदार दोषी आढळले तर त्यांना त्या पदावर राहता येणार नाही. दोन वर्ष आणि त्यापेक्षा अधिक शिक्षा झाली तर त्यांची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होईल अशा प्रकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दहा जुलै दोन हजार तेरा रोजी दिला होता. आणि नेमक्या याच निर्णयाच्या विरोधात तत्कालीन Congress च्या manmohan singh सरकारनं एक अध्यादेश आणला होता. Manmohan Singh सरकारनं काढलेल्या याच अध्यादेशाला तत्कालीन भाजप आणि अन्य सर्व विरोधी पक्षांनी आक्रमकपणे विरोध केला होता. एका पत्रकार परिषदेत Rahul Gandhi सुद्धा स्वतःच्याच पक्षाचं सरकार असताना सुद्धा अध्यादेशाच्या विरोधात आक्रमक झाले आणि हा अध्यादेश त्यांनी भर पत्रकार परिषदेत फाडून टाकला. एवढंच नाही तर हा अध्यादेश म्हणजे नॉनसेन्स आहे अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं आणि एकच खळबळ उडाली. Rahul Gandhi यांनी आपल्याच सरकारचा अध्यादेश फाडल्यामुळे त्यांच्याच manmohan singh सरकारची देशभरात मोठी नाचक्की झाली. बऱ्याच वादविवादानंतर Rahul Gandhi आणि तत्कालीन पंतप्रधान manmohan singh यांच्या चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. साधारण तीन महिन्यांनी केंद्र सरकारनं हा अध्यादेश मागे घेतला. पण हाच अध्यादेश कायम राहिला असता तर कदाचित Rahul Gandhi यांची खासदारकी आज गेली नसती. पण आपल्याच आक्रमक आणि आडमुठ्या भूमिकेमुळे आता Rahul Gandhi अडचणीत आले आहेत.